पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. प्रियजन हो, आज आपण पाहणार आहोत ख्रिस्तीय जीवन काय आहे. प्रियजन हो, आम्हाला माहीत आहे ख्रिस्तीय जीवन म्हणजे येशूवर विश्वास ठेवणारे जीवन, आणि येशूवर विश्वास ठेवणारे जीवन म्हणजे देवाच्या इच्छेनुसार चालणारं जीवन, प्रार्थना करणारं जीवन, देवाच्या अधीन राहणारं जीवन. आणि म्हणून आम्हाला माहीत आहे की आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 6 ओवी 40मध्ये वाचतो. योहानाचे शुभवर्तमान अध्याय 6 ओवी 40मध्ये प्रभू सांगत आहे, माझ्या पित्याची इच्छा हीच आहे की जो कोणी पुत्राला पाहून त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे, त्याला मीच शेवटल्या दिवशी उठवीन. प्रियजन हो, आमच्या ख्रिस्ती जीवनाला एक अर्थ आहे. ख्रिस्ती जीवनाला एक अर्थ हा आहे की आम्ही शेवटच्या दिवशी जिवंत झालं पाहिजे. आमचा आत्मा नष्ट झाला नाही पाहिजे. आम्हाला स्वर्गामध्ये जीवन मिळालं पाहिजे. अनंत काळचं जीवन आम्ही गाठलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही ख्रिस्ताचे बनून जीवन जगत आहोत. ख्रिस्ताचे आम्ही येशूसोबत क्रुसावर खिळले गेलेले आहोत. म्हणजे जसं येशूने स्वतःचे नवीनीकरण केलेले आहे, आमचा सुद्धा जुना स्वभाव ख्रिस्तासह क्रुसावर खिळलेला गेलेला आहे आणि आम्ही नवीन बनवल्या गेलेला आहे. आम्हाला नवीन स्वभाव मिळालेला आहे आणि आम्ही नवीन, आपण जुने नाही तर ख्रिस्तामध्ये आम्ही नवीन बनून आपण जीवन जगलं पाहिजे आणि देवाच्या इच्छेनुसार आपण जीवन जगलं पाहिजे. आम्हाला माहीत आहे, जेव्हा शिष्यांनी प्रभू येशूला विचारलं की आम्हाला प्रार्थना करणे शिकवा, तेव्हा प्रभू येशूने त्यांना प्रार्थना करणे शिकवताना अशा प्रकारे प्रार्थना त्यांनी शिकवली, हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी, तुझ्या इच्छेनुसार हो. हालेलुया. तुझ्या इच्छेनुसार हो म्हणजे देवाच्या इच्छेनुसार आमच्या सर्व मागण्या, आमचे सर्व जीवन आणि आमचे सर्व राज्य किंवा इच्छा, जे काही आमची गरज आहे ते कसे असावं? देवाच्या इच्छेनुसार असावं. जेव्हा आम्ही देवाच्या इच्छेनुसार जीवन जगतो तेव्हा आम्ही अनंत जीवनामध्ये प्रवेश करतो. देवाची इच्छा आमच्या प्रत्येक कार्याद्वारे देवाची इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आणि प्रियजन हो, याच्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. जेव्हा आम्ही देवाची इच्छा आमच्या जीवनामध्ये पूर्ण करतो तेव्हा आमच्या सर्व मागण्या पूर्ण होतात, आमच्या सर्व गरजा पूर्ण होतात. देव आमच्या सोबत राहतो. आम्ही स्वर्गराज्यामध्ये आहोत. आम्ही जेव्हा स्वर्गाच्या वातावरणामध्ये आहोत तेव्हा देवाची कृपा आमच्यामध्ये आहे.
जेव्हा देवाच्या इच्छेनुसार आम्ही चालतो तेव्हा आमच्यामध्ये देवाची कृपा भरलेली आहे. म्हणून आम्ही देवाच्या इच्छेनुसार जीवन जगण्यासाठी प्रयत्न करावा, कारण ख्रिस्ती जीवन हे देवाच्या इच्छेनं जगणारं जीवन आहे. देवाची इच्छा, मी ख्रिस्ती आहो, मी ख्रिस्ती जीवन जगतो तर देवाच्या इच्छेनुसार जीवन जग. देव माझी इच्छा नाही तर देवाची इच्छा, देवाच्या इच्छेनुसार. प्रभू येशूने पित्या परमेश्वराकडे प्रार्थना करताना म्हटले, जेव्हा गेत्सेमेनीमध्ये प्रभू येशू अतीव दुःखामध्ये होते तेव्हा येशूने पित्याकडे प्रार्थना करून म्हणाले, जेव्हा प्रभू येशूच्या समोर एक मोठं दुःख होतं तेव्हा प्रभू येशू त्या दुःखाकडे पाहून पित्या परमेश्वराकडे प्रार्थना करून म्हणत आहे, हे पित्या, हा प्याला शक्य असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर जाऊ दे, तरी परंतु माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण हो. प्रियजन हो, प्रत्येक गोष्ट येशूने आपल्या जीवनामध्ये केली ते पित्या परमेश्वराच्या इच्छेनुसार. पित्या परमेश्वराच्या इच्छेच्या पलीकडे त्यांनी काहीच केलं नाही. म्हणून आपण सुद्धा आम्ही जीवन जगत असताना आम्ही पित्याच्या इच्छेने, देवाच्या इच्छेने आपण जीवन जगावं. आम्ही इफिसीकरांस पत्र अध्याय 5 ओवी 10 मध्ये आम्ही वाचतो, प्रभूला संतोषवणारं जीवन आम्ही जगावं. प्रभूला संतोषवणारं, दुसऱ्या शब्दामध्ये म्हणत आहे प्रभूला ग्रहणीय, जे प्रभू ग्रहण करू शकतो. आम्ही एखाद्या वेळेस जेव्हा अर्पण करतो तेव्हा प्रभूच्या इच्छेप्रमाणे नाही तर प्रभूला ते मान्य नाही, अमान्य होते. म्हणून जे आम्ही व्यवहार करतो ते प्रभूच्या इच्छेनुसार व्हावं, म्हणजे आमचा व्यवहार प्रभूला स्वीकार व्हावं. आम्हाला माहित आहे काईन आणि हाबेल यांनी जुन्या पद्धतीनुसार आपापले अर्पण त्यांनी वाहिले, अर्पण त्यांनी चढवले आणि काईनाचे अर्पण देवाने स्वीकार केले नाही, कारण त्यांनी देवाच्या इच्छेनुसार त्यांनी अर्पण केले नाही. हाबिलाने देवाच्या इच्छेनुसार देवाला काय आवडते, देवाला कशा प्रकारचं अर्पण पसंत आहे हे जाऊन आपल्या मेंढरामध्ये जाऊन पाहून तपासून पाहून त्यांनी देवाच्या इच्छेनुसार एक मेंढरू अर्पण केलं आणि त्याचं अर्पण देवाला मान्य झालं. प्रियजन हो, आम्ही सुद्धा आमचा व्यवहार जो आहे तो एक अर्पण आहे देवाला. आमचा व्यवहार, आमचे कार्य, आमचा स्वभाव, आमच्या दैनंदिन जीवनाचे जे कार्य आहे ते देवाला अर्पण आहे. आपण ते अर्पण या रूपाने, मी जे काय करतो, मी सत्य करतो म्हणजे देवाला अर्पण आहे. मी इमानदारीने वागतो, ते देवाला अर्पण आहे. मी कठीण परिस्थितीमध्ये समोर जातो, देवाला अर्पण आहे. मी प्रार्थनामय जीवन जगतो, ते देवाला अर्पण आहे. ते देवाला अर्पण, देवाच्या इच्छेनुसार देवाला ग्रहणीय आणि देवाला योग्य, देवाला योग्य असे आपण समर्पण करतो. देवाला योग्य असे समर्पण आपण प्रभूला करावं. आणि जीवन जगत असताना आमचे जीवन देवाला आवडणारे जीवन, देवाला आवडणारा स्वभाव. देवाला कोणता स्वभाव आवडते? जे ख्रिस्तीय जीवनाचे जे शिकवण आहे, जे ख्रिस्तीय जीवनाचा जो सार आहे, त्या शिकवणीनुसार आपण जेव्हा जीवन जगतो देवाला मान्य आहे. आम्ही योहानाचे पहिले पत्र अध्याय 2 ओवी 17 मध्ये वाचतो, त्याच्यामध्ये आम्हाला वाचायला मिळते, जग व त्याची वासना ही नाहीशी होत आहेत, पण देवाच्या इच्छेप्रमाणे करणारा सर्व काळ राहणार. देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगणारा तो सर्व काळ जीवन जगणार, सर्व काळपर्यंत त्याला अनंतकाळचं जीवन मिळेल, जे देवाच्या इच्छेनुसार कार्य करणारा. म्हणून आपण देवाच्या इच्छेनुसार, ख्रिस्तीय जीवन हे देवाच्या इच्छेनुसार जगणारं जीवन आहे. आणि म्हणून आम्हाला माहीत आहे ख्रिस्तीय जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आम्हाला प्रभू येशूची शिकवण, प्रभू येशूच्या शिकवणीनुसार जीवन जगणे, प्रभू येशूच्या शिकवणीला अनुसरण करणे, प्रभू येशूच्या मार्गावर चालणे, प्रभू येशूच्या मार्गावर चालून आम्ही अनंत काळच्या जीवनाकडे आपण आपले वाटचाल लावणे. प्रभू म्हणत आहे, जो प्रभूच्या इच्छेनुसार जीवन जगतो म्हणजे प्रभूशी एक होतो. प्रियजन हो, आम्हाला माहीत आहे प्रभू येशूने काय केलं? प्रभू येशूने आपले शरीर आम्हाला दिले, पवित्र परमप्रसादामध्ये आपले शरीर बदलवलं. कशासाठी? की त्या शरीराला आपण ग्रहण करून, प्रभूच्या शरीराला आपण ग्रहण करून आपण प्रभूशी एक व्हावं आणि प्रभूचा स्वभाव आम्ही धारण करावं आणि प्रभूचा स्वभाव धारण करून आम्ही त्याच्यानुसार जीवन जगावं. त्याने येशूने काय केलं? स्वतःला भाकरीच्या रूपामध्ये बदलवलं. भाकरीच्या रूपामध्ये, दुसऱ्या कोणत्या मौल्यवान वस्तूमध्ये येशूनं स्वतःला बदलवलं नाही, कारण भाकर हीच एक आमच्या शरीराची एक होते. आणि प्रभू म्हणत आहे, जो कोणी ह्या भाकरीतून खातो त्याला मरणाचा अनुभव येणार नाही. योहानाचे शुभवर्तमान अध्याय 6 ओवी 51मध्ये आम्ही वाचतो, जो कोणी ह्या भाकरीतून खाईल, म्हणजे प्रभूचे शरीर ग्रहण करील, त्याला मरणाचा अनुभव होणार नाही. आणि तो मेला तरी, जो प्रभूचे ग्रहण करेल तो मेला तरी त्याला अनंत जीवन मिळेल. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला प्रभूशी एक होऊन जीवन जगणे, प्रभूच्या इच्छेनुसार जीवन जगणे आणि प्रभूची इच्छा आमच्या जीवनातल्या प्रत्येक कार्यामध्ये पूर्ण करणे हे ख्रिस्तीय जीवन आहे. आम्ही ख्रिस्तीय जीवन जगण्यासाठी प्रयत्न करूया, ख्रिस्ताच्या तत्वानुसार चालण्याचे प्रयत्न करूया. आणि ख्रिस्ताच्या तत्वानुसार चालण्यासाठी आम्हाला दुःख येते. आम्हाला प्रियजन हो, ख्रिस्तीय जीवन एक चव देणारं जीवन आहे. ज्याप्रमाणे येशूनं आम्हाला उदाहरण दिलेलं आहे, मिठाचा धडा. जोपर्यंत मीठ एक चांगला आहे तोपर्यंत त्याचा वापर होते, परंतु त्या मिठाचा जर खारटपणा गेला तर ते मीठ काही कामाचं नाही, त्याला फेकून देतात आणि वाटेवर पायाखाली तुडवतात. त्याचप्रमाणे आमचं जीवन एक ख्रिस्तीय जीवन, ख्रिस्तीय गुणानं भरलेलं जीवन असावं. ख्रिस्तीय गुणानं भरलेले जीवन, ते जीवन एक चवदार जीवन आहे, एक टेस्टी आहे, एक चांगलं सुशोभित जीवन आहे, आनंदमय जीवन आहे. ख्रिस्तीय जीवन आनंदानं भरलेलं जीवन, ख्रिस्तीय जीवन प्रेमानं भरलेलं जीवन, ख्रिस्तीय जीवन एक दुसऱ्याला मदत करणारं जीवन, ख्रिस्तीय जीवन एक प्रार्थनामय जीवन. आणि प्रार्थनामय जीवन असं आम्ही पुष्कळ जण प्रियजन हो, आपण म्हणतो का मी ख्रिस्ती आहो, मी जुना ख्रिस्ती आहो, पुष्कळ दिवसापासून मी ख्रिस्ती आहो. तरी प्रियजन हो, जरी आम्ही ख्रिस्ती असलो तरी जर आमच्यामध्ये ख्रिस्ताचा गुण आमच्यामध्ये नाही तर त्या आमच्या ख्रिस्ती होण्याला काही अर्थ नाही आणि त्या ख्रिस्ती होण्याला आमच्या जीवनामध्ये काही फायदा होणार नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाचा आशीर्वाद मिळण्यासाठी, देवाची कृपा मिळण्यासाठी आम्ही प्रार्थनामय जीवन जगावं, आम्ही प्रार्थनाचं जीवन जगावं, विश्वासाचं जीवन जगावं आणि देवाच्या कृपेनं भरलेलं जीवन जगावं आणि एक विशेष फळ देणारं जीवन जगावं. अशा प्रकारे आम्ही जगणारं जीवन ख्रिस्तीय जीवन आहे. आपण ख्रिस्ती जीवनामध्ये आपण समोर जाऊया, ख्रिस्ती जीवनामध्ये वाढण्याचा प्रयत्न करूया, ख्रिस्तासह आपण जीवन जगण्यासाठी प्रयत्न करूया.